Vinod Kambli आणि sachin tendulkar, आचरेकर स्कुल ऑफ क्रिकेटचे विद्यार्थी, शिवाजी पार्क स्कूल ऑफ क्रिकेटचे विद्यार्थी, मुंबई स्कूल ऑफ क्रिकेटचे विद्यार्थी. इथं दोन गोष्टी शिकायला मिळतात, पहिली म्हणजे चिकाटी आणि दुसरी म्हणजे शिस्त. ही शिस्त लोकलमधून किटबॅग सांभाळत वेळेत प्रॅक्टिसला येण्याची होती, ही शिस्त बॉल उचलून न मारण्याची होती आणि ही शिस्त पेशन्स राखण्याची होती. सचिन आणि विनोदमध्ये मैदानावरच्या आकडेवारीत सचिन उजवा ठरला. अनेक जण याचं कारण सांगतात सचिनला असलेली शिस्त. पण हा शिस्तीचा विषय फक्त मैदानाबाहेरचा नव्हता, हा शिस्तीचा विषय मैदानातला होता. सचिननं स्वतःला घालून दिलेली शिस्त त्याच्या पाठीशी भक्कम उभे राहिली आणि सिडनी क्रिकेट ग्राउंडवरची ती इनिंग क्रिकेटच्या इतिहासात शिस्तीचं, मेंटली स्ट्रॉंग असण्याचं आणि सचिन तेंडुलकर भारी असण्याचं उदाहरण म्हणून लिहिली गेली. ही गोष्ट त्या इनिंगची, ही गोष्ट सचिनच्या शिस्तीची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 2003चं वर्ष तसं संपत आलेलं, पण प्रत्येक भारतीयाचा दोन गोष्टींवरचा विश्वास कायम होता. भारत विरुद्ध Australia वर्ल्ड कप फायनल पुन्हा होणार आणि काही असो sachin tendulkar खेळणार. सचिन आहे म्हणजे भारत जिंकतोय असं वाटण्याचे ते दिवस. सचिननं वन डे वर्ल्ड कप अक्षरशः गाजवला होता. फायनलचा विषय सोडला तर सचिन त्या वर्षातच हिट होता. मग अशातच आली भारताची ऑस्ट्रेलिया टूर. वर्षाच्या शेवटी होणारी Border Gavaskar Trophy. Australia world cup जिंकल्यानं कॉन्फिडंट तर होतीच, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही स्टीव्ह वॉची शेवटची सिरीज होती. त्यामुळं ऑस्ट्रेलिया चिवट ॲटिट्यूड घेऊन मैदानात उतरली. सिरीजची पहिली टेस्ट मॅच झाली ब्रिस्बेनला. ऑस्ट्रेलियानं ताण दिला खरा, पण गांगुली आणि झहीरमुळं ती टेस्ट मॅच ड्रॉ झाली. सचिननं फक्त पहिल्या इनिंगमध्येच बॅटिंग केली, पण तो आऊट झाला 0वर. त्यानंतर दुसरी टेस्ट ॲडलेडवर. टीम इंडियानं 4 विकेट्स हातात ठेवून मॅच जिंकली. द्रविडनं 212 धुवा केला, लक्ष्मणनं सेंचुरी केली, मॅच जिंकली. पण सचिन त्या टेस्टमध्ये 1 आणि 37 रन्स अशा स्कोअरवर आऊट झाला. तिसरी टेस्ट मेलबर्नला झाली आणि ऑस्ट्रेलियानं पराभवाचा दणका दिला. पॉन्टिंग आणि हेडननं भारतीय बॉलिंगची अक्षरशः पिसं काढली. या मॅचमध्ये सचिन पहिल्या इनिंगला पहिल्याच बॉलला आऊट झाला, तर दुसऱ्या इनिंगला त्यानं 44 रन्सची इनिंग खेळली. दोन्ही वेळेस सचिन कीपर गिलख्रिस्टकडे कॅच देऊन आऊट झाला. सिरीजच्या 3 मॅचेस झाल्या होत्या. सचिनच्या नावावर एकही 50 नव्हती. त्यापेक्षा काळजीची गोष्ट ही होती की सचिनची विकेट कशी काढायची हे ऑस्ट्रेलियन बॉलर्सनं ओळखलं होतं. ऑफ स्टंपच्या बाहेर टाकलेल्या बॉलवर सचिनला कव्हर ड्राईव्ह खेळायचा मोह आवरायचा नाही. बॉल एज लागून कीपर किंवा स्लिपमध्ये जायचा आणि सचिनची विकेट निघायची. सेम पॅटर्न एकदा नाही अनेकदा रिपीट झाला. सचिन ट्रॅपमध्ये गावला होता. सिरीजमधली चौथी टेस्ट सिडनी क्रिकेट ग्राउंडवर होणार होती. सिरीज 1-1 अशी लेवलवर होती. जो मॅच जिंकणार तो ट्रॉफी घेऊन जाणार हे नक्की होतं. त्यामुळं विषय इज्जतीचा होता. स्टीव्ह वॉ आपल्या करिअरची शेवटची टेस्ट खेळत होता.
सगळी ऑस्ट्रेलियन टीम आपली पूर्ण ताकद लावून मैदानात उतरली, पण त्यांनी आपली सगळी ताकद लावली सचिन तेंडुलकरच्या विरोधात. सगळ्या सिरीजमध्ये सचिनला ऑफ साईडच्या बाहेर जाणाऱ्या बॉलनं त्रास दिला होता. कव्हर ड्राईव्ह गंडत होती आणि आता समोर ऑस्ट्रेलियाचा तोफखाना भात्यात एकच अस्त्र असल्यासारखा तयारीत होता. टार्गेट sachin tendulkar सुरू झालं. त्या मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाच्या बॉलिंग लाईनअपमध्ये Brett Lee, Jason Gillespie, Nathan Bracken, Stuart MacGill अशी जनता होती. सगळे एकापेक्षा एक खतरा बॉलर, एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा अशी गत. भारताचे टॉप 3 तसे चांगले खेळले. सेहवागनं 72, आकाश चोप्रानं 45 आणि द्रविडनं 38 रन्स केले. पण सगळ्यांचं लक्ष अर्थातच सचिन तेंडुलकरवर होतं. सचिन बॅटिंगला आला आणि सुरुवातीपासूनच ऑफ स्टंपच्या बाहेरचे बॉल सुरू झाले. बॉल इतके पुढ्यात पडत होते की बघणाऱ्याला वाटावं सचिननं आता पाय पुढं टाकावा, बॉलची थोडी वाट बघावी आणि ठक असा आवाज येत मस्त कव्हर ड्राईव्ह मारावी. ऑस्ट्रेलियन टीमला सुद्धा तेच वाटत होतं, पण सचिननं हीच गोष्ट केली नाही. सचिन थांबला अगदी शिस्तीत. ऑफ स्टंपच्या बाहेर आलेल्या बॉलला कव्हर ड्राईव्ह मारायला गेलो की आपण गणतोय हे सचिनच्या डोक्यात फीड बसलं होतं. त्यातूनच त्यानं ठरवलं कव्हर ड्राईव्ह मारायचीच नाही. ऑस्ट्रेलियन बॉलर्स अमेज दाखवतील, फील्ड सेटअप लूज ठेवतील, पण आपण मागं हटायचं नाही. सचिनने ठरवलं आणि सिडनीच्या स्टेडियमवर पूर्णसुद्धा केलं. सचिननं सुरुवातीलाच ट्रेडमार्क स्ट्रेट ड्राईव्ह खेळला. सचिनला बूस्ट मिळाला होता. आता गरज शिस्तीची होती. ऑस्ट्रेलियन बॉलर्स मागच्या तिन्ही टेस्टप्रमाणे या टेस्टमध्येही तीच लाईन टार्गेट करायला लागले, पण सचिननं कव्हर ड्राईव्ह खेळायचं नाव काढलं नाही. त्यानं ऑफ साईडला काही बॉल कट केले, पण कव्हर ड्राईव्ह खेळला नाही. पहिले 10 बॉल गेले, 20 गेले, आकडा 100च्या, 200च्या, 300च्या पुढे जाऊन अगदी 436 बॉलवर जाऊन पोचला. पण sachin tendulkar कव्हर ड्राईव्ह खेळला नाही, अगदी एकदाही नाही. सचिन त्या इनिंगमध्ये तब्बल 613 मिनिटं क्रीजवर होता. त्याला मोह अनेकदा झाला, पण मोहापुढं शिस्त जिंकले. बरं, सचिन नुसता क्रीजवर उभाच राहिला अशातली गत नव्हती. तो अक्षरशः खोऱ्यानं रन्स करत होता. त्याने कित्येक बॉल फ्लिक केले, कित्येक सिंगल डबल काढल्या, अगदी बारीक गॅपसुद्धा सचिन परफेक्ट ठरत होता. त्याची विकेट काढणं अवघड झालं होतं, कारण ऑस्ट्रेलियन बॉलर्सनं नवे फासे फेकले तरी त्याचं उत्तर सचिनकडे असायचं आणि जुन्या फाशाचा विषय सचिननं फक्त शिस्तीच्या जोरावर संपवला होता. या शिस्तीचं फळ म्हणजे त्या इनिंगमध्ये sachin tendulkar not out राहिला आणि त्यानं रन्स केले 241, डबल सेंचुरी. ऑस्ट्रेलियन बॉलर्स सचिनमध्ये एवढे गुंतले होते की त्यांना लक्ष्मणला आवर घालताच आला नाही. कांगारूंच्या विरुद्ध हमखास खेळणाऱ्या लक्ष्मणनं त्या मॅचमध्ये 178 रन्सची इनिंग खेळली. सचिननं पार्थिव पटेलला सुद्धा सोबत घेऊन मोठी पार्टनरशिप केली. टीम इंडियाने इनिंग डिक्लेअर केली 705 रन्सवर. ऑस्ट्रेलियानंही फाईट दिली, 474 रन्स केले, पण सगळी ऑस्ट्रेलियन टीम 504 मिनिटं क्रीजवर थांबली. कव्हर ड्राईव्ह न खेळता एकटा सचिन 613 मिनिटं क्रीजवर उभा होता.
भारताला ऑस्ट्रेलियाला चान्स सापडू द्यायचा नव्हता, त्यामुळं दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा भारी खेळणं गरजेचं होतं आणि ते काम सचिननं केलं. दुसऱ्या इनिंगमध्ये सचिन तेंडुलकरनं not out 60 runs केले, द्रविडनं 91 केले आणि ऑस्ट्रेलियाच्या हातून मॅच जिंकायचा चान्स चुकला. त्यांनी टेस्ट ड्रॉ करणं जमवलं आणि भारतानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आपल्याकडेच ठेवली. स्टीव्ह वॉची शेवटची टेस्ट मॅच कांगारूंना जिंकता आली नाही, कारण दोन्ही इनिंग्समध्ये त्यांना सचिनची विकेट मिळालीच नाही. सचिनच्या शिस्तीनं ऑस्ट्रेलियन बॉलर्सच्या इगोला डिवचलं आणि त्यांनी केलेल्या चुकांचा फायदा टीम इंडियाच्या सगळ्या बॅटिंग लाईनअपला झाला. त्यांच्या ठरलेल्या प्लॅनपुढं सचिन तेंडुलकरची शिस्त जिंकली होती. मुळात क्रिकेटमध्ये कव्हर ड्राईव्ह हा स्कोरिंग शॉट, बॅटरचा आणि त्याच्या टीमचा कॉन्फिडन्स वाढवणारा शॉट. पण सचिन सगळी इनिंग एकदाही कव्हर ड्राईव्ह खेळला नाही. 100 झाल्यावर त्यानं माइलस्टोन गाठला होता, त्यामुळे तिथून तो निवांत खेळला असता तरी चाललं असतं. एखादी कव्हर ड्राईव्ह ट्राय करायला हरकत नव्हती, पण सचिन शिस्तीवर अडून राहिला. त्यानं शिस्त मोडली नाही, त्याचा संयम सुटला नाही, त्यानं घाई केली नाही. हे कुणीतरी त्याला करायला सांगितलं म्हणून नव्हतं, पण त्यानं केलं. कव्हर ड्राईव्ह न मारता not out 241 score केला, फ्लिक मारले, रन्स पळून काढले आणि ऑस्ट्रेलियाच्या नाकी 9 आणले. या मॅचची, यातल्या आकडेवारीची चर्चा कायम होत राहील, पण सगळ्यात जास्त चर्चा कसली झाली पाहिजे तर ती शिस्तीची. शिस्त जी सिडनी क्रिकेट ग्राउंडपुरती किंवा कव्हर ड्राईव्ह न मारण्या इतकीच नव्हती, ती होती अगदी स्वतःचा स्कोरिंग शॉटही न खेळता रन्स कसे करायचे दाखवणारे आणि एखादा शॉट न खेळताही प्लेअर कसा ग्रेट बनू शकतो हे दाखवणारी. शिस्त सचिनला सचिन बनवणारी.